हे आहेत नाईक काका. गेली 30 वर्ष दादरमध्ये एक युनिक स्टॉल लावतायत. वाणासाठी उत्तम ऑप्शन्स मिळत आहेत. पीठ मळण्याचं हे टूल तुम्हाला मिळणार आहे 50 रुपयात, 10 रुपयात डबे मिळतील. आणि हे जे प्रॉडक्ट तुम्ही पाहताय ना, हे फक्त वॉशिंग मशीनमध्ये टाका, कचरा सगळा आपोआप त्याच्यामध्ये जमा होणार. तुम्हाला इथे किचनमध्ये कामी येणारे प्रॉडक्ट्स तर खूपच स्वस्तात मिळणार आहेत. यंदा संक्रांतीला वाण म्हणून काही युनिक द्यायचा विचार करत असाल तर या स्टॉलला तुम्ही भेट द्यायलाच हवी आहे. किचन सोबतच तुम्हाला खिडक्यांजवळील जागा स्वच्छ करण्यासाठी युनिक ब्रशेस मिळणार आहेत. एखादी पिशवी ओपन राहिली तर ती पॅक करण्यासाठी म्हणून अशी इलेक्ट्रिक मशीन सुद्धा मिळेल. प्रवासात ऐनवेळेत हँडवॉश किंवा तर सॅनिटायझर नसेल तर फक्त पाण्यामध्ये एक असं कापड टाका जे टिश्यूमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. डब्यांमध्ये तर भरपूर व्हरायटी. भांडी घासताना हात खराब होऊ नयेत म्हणून हँड ग्लोव्ज असतील किंवा तर आंघोळ करताना अगदी सॉफ्ट स्क्रब शोधत असाल, शॅम्पू करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स शोधत असाल तर त्याचीही उत्तम व्हरायटी इथे मिळू शकते. आता ही एक छोटीशी रील आहे, पण यासंबंधी एक मोठा व्हिडिओ Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो नक्की जाऊन चेक करा. वाणासाठी काय युनिक ऑप्शन्स देता येतील, त्याचे प्राईस रेंजसुद्धा त्यामध्ये कळू शकते.